ग्रामोन्नती मंडळाच्या श्रीमती सखुबाई उमाजी तांबे बालनिकेतनमध्ये गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी शिशु गटातील विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचा श्रीगणेशा उत्साहात पार पडला. छोट्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाला सुरुवात करताना पाटीवर सरस्वतीचे पूजन करून अक्षरांचा श्रीगणेशा विद्यादायिनी सरस्वतीच्या मंत्रोच्चारात केला. या कार्यक्रमासाठी शिशु गटातील विद्यार्थ्यांचे पालक जोशी यांनी पौरोहित्य केले. बालनिकेतनचे चेअरमन रवींद्र पारगावकर तसेच ग्रामोन्नती मंडळाच्या सभासद योगगुरू अंजली पारगावकर यांनी सर्व पालकांना व छोट्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. बहुसंख्येने पालकांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदविला. या कार्यक्रमासाठी बालनिकेतनच्या मुख्याध्यापिका छाया भुजबळ यांनी मार्गदर्शन केले. शिशु गटाच्या वर्गशिक्षिका वर्षा पिंगट यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. त्याचबरोबरच बालनिकेतनचे शिक्षकवृंद, सर्व मावशी यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करून अतिशय मंगलमय, आनंददायी वातावरणात भक्तिभावाने कार्यक्रम संपन्न करण्यात आला.